आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मंगळवारी प्रभागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले ही प्रक्रिया कला कालिदास मंदिर येथे पार पडली यावेळी आयुक्त प्रशासक मनीषा खत्री आणि उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर उपस्थित होते आरक्षण प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक ठेवण्यात आली होती नगरपालिकेच्या शाळेतील लहान मुलांच्या हस्ते पारदर्शक पेटीतून चिठ्ठ्या काढून विविध प्रभागांचे आरक्षण निश्चित करण्यात आले अनुसूचित जाती महिला आरक्षित प्रभाग क्रमांक एक दोन चार आठ नऊ एकोणावीस एकवीस बावीस सत्तावीस अनुसूचित जमाती महिला आरक्षित प्रभाग क्रमांक दोन चार सहा अकरा तेवीस इतर मागासवर्ग आरक्षित प्रभाग क्रमांक एक तीन आठ अकरा प्रमाणे जाहीर करण्यात आले या कार्यक्रमाला आयुक्त व प्रशासक मनीषा खत्री उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर यांच्यासह अधिकारी व विविध राजकीय पक्षांचे नेते उपस्थित होते आज आज रोजी आपल्या नाशिक महानगरपालिकेची होणारी स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक पुढे येत आहे तर त्यासाठी आरक्षण सोडवण्याचा कार्यक्रम आज इथे आम्ही घेतला त्यातून प्रक्रिया पारदर्शक पारदर्शकता घेऊन आपण ठेवून पार पाडली आहे आणि सर्वांची याबाबत म्हणजे खूप त्यांनी सर्वांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे की ट्रान्सपेरन्सी आणि खूप फास्ट आपण हा प्रोसेस पूर्ण केलेला आहे तर त्यासाठी मी मीडियाचा पण धन्यवाद करते की त्यांनी पण सहभाग केला आणि सर्वांनी खूप चांगला ह्याला हे म्हणजे पूर्ण प्रक्रियेला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी समाधान पण व्यक्त केलं याबाबत हा याचे तुम्ही आता ठीक आहे मग आज आता आपला सांगते आपल्या कामाबाबत एक जस्ट सगळ्यांना एक गुड न्यूज आम्हाला द्यायची होती आमचे रोडचे टेंडर आम्ही उघडले मागचे काही एक दोन महिने खूप त्याच्यावर आम्ही मेहनत केली कॉम्पिटिशन कसा वाढवेल आणि चांगली क्वालिटीचे काम कसे व्हावे चांगले क्वालिटीचे कॉन्ट्रॅक्टर्स कसे यावे त्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केले होते त्याचा आज आम्हाला परिणाम पण मिळाला आमचे सगळे टेंडरचे जे आहेत पहिल्यांदा मला वाटते काही मागचे काही वर्षात नाशिक म्हणपाचे किंवा नाशिक शहरात कुठली एजन्सीचे पंधरा ते वीस टक्के बिलो गेले आहे टेंडर त्याच्यात आपले स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना पण मिळालेला ते पण कॉम्पिटिशनमध्ये होते त्यांनी पण खूप चांगला प्रतिसाद याला दिला आणि बाहेरचे जे आपले महाराष्ट्राचे पण जाऊन आणि बाहेरचे पण होते कॉन्ट्रॅक्टर्स त्याच्यात पण काही एक दोन लोकांना ते आता म्हणजे ते एलवन असं ठरले आहेत तर सगळ्यांना समान संधी आपण दिली आणि सगळ्यांनी खूप उत्सुकतेने ह्याच्यात पार्टिसिपेट केला कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मोठी मोठी चांगली चांगली कंपनी झाली आहे तर ते आता शहराचा नक्कीच चांगला विकास होईल चांगले क्वालिटीचे दर्जेदार काम आम्ही करणार रोज आरबी साठी मलिक शेख